तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आज पहाटे श्रीरामपूर शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये यातील जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर दोन श्रीरामपूर, हा काही अ, अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचासमक्ष ही गाडी ताब्यात घेतलेली आहे. ही गाडी ताब्यात घेऊन तिची बारकाईनं गाडीची आपण चौकशी केली, त्या ड्रायव्हरची चौकशी केली, त्या गाडीची झडती वगैरे घेतली असता त्यामध्ये एकूण तीन अग्निशस्त्र अर्थात तीन देशी कट्टे, त्याशिवाय तीन जिवंत, तीन मॅगझिन आणि दहा काडतुसं मिळून आलेली आहे. ही गाडी, देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसं हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहेत, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शाबीर खान, हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये यांनी ही जे दोघं अग्निशस्त्र आहेत, तीन अग्निशस्त्र आहेत, हे त्यापैकी एक अग्निशस्त्र हे बेलापूर येथील दोन तरुणांसाठी खरेदी केल्याचं आणि त्यांना विक्री करत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे त्या दोघंही तरुणांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे. बाकी अग्निशस्त्र हे कोणासाठी आणले होते, त्याशिवाय ते कोठून आणि कोणाकडून खरेदी केले होते, या सर्व बाबींचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी S D P O Shrirampur Shri Jaydatt Bhavar, त्याशिवाय P I Shrirampur city Shri Deshmukh हे करत आहेत.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.